स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? लाईक केले, धन्यवाद दादा. जेवण झालं का अनिल दादा? जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण नाही झालं, आणखीन करायचं. जय भीम, जय भीम, जय लहूजी दादा. काय म्हणताय, काय चाललंय? बरं आहे का सगळं? माझं जेवण झालं आहे ताई. ओके दादा. काय चाललंय आणखीन? आवाज येतोय का? जेवण काय बनवलं आहे? गवारीची शेंग. हा, गवारीची शेंग, चपाती, भाजी, राईस. मी लिंक पाठवली होती पण तुम्ही लाईव्ह वर येत नाही ताई. दादा काल बर्थडे होता साहेबांचा, स्टेटस बघितलं तुम्ही? रोहन पाटील हाय. हाय रोहन दादा. रोहन पाटील हाय रोहन दादा. बर्थडे सेलिब्रेशनला गेलो होतो दादा, अनिल दादा.
साहेबांचा बर्थडे होता ना काल. आज पण लिंक पाठवली. आज मी मोबाईलच हातात घेतला नाही, व्हिडिओ पण बनवलं नाही आणि लाईव्ह पण आले नाही, आत्ता आले लाईव्हला. बोला बोला रोहन दादा, कुठून बोलताय तुम्ही? जेवण झालं का? ओके बाय ताई. ओके दादा, लिंक पाठवली होती दादा, सॉरी त्याबद्दल, मला वेळ नाही भेटला. मी नक्की येईन तुमच्या लाईव्हला. आजचे व्हिडिओ टाकले नाहीत बघा तुम्ही. व्हिडिओ टाकले नाही मी आज. सॉरी नका बोलू ताई. <laughs> नाही, मी आज मोबाईलच घेतला नाही हातामध्ये, झोपून होते दिवसभर. आत्ता उठले. व्हिडिओ बघतो ताई. धन्यवाद दादा. काल व्हिडिओ टाकलेले आहेत, आज व्हिडिओ टाकले नाहीत मी. काल नाही, परवा. नाही, मी लिंक टाक, मी तर तुमच्या लाईव्हला येत असते, जेव्हा बघितले तेव्हा मी लाईव्हला येत असते तुमच्या, पण थोडा वेळ नाही भेटला दोन दिवस, त्यामुळे आले नाही. मी पण उद्या मोबाईल घेणार नाही ताई. <laughs> जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण नाही झालं, आता करायचं रोहन दादा. तुमचं झालं का रोहन दादा जेवण? दादा तुम्ही मोबाईल नाही घेतल्यावर कसं चालायचं तुमचं, आमचं काय? दाजींना वाढदिवसाच्या, दाजीचा वाढदिवस कसा झाला ताई? मस्त झाला. स्टेटस बघितलं ना तुम्ही? हो ताई. <laughs> पोलीस स्टेशन मध्ये पण, घरी पण, परत बाहेर गेलेलं, त्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला. दाजींसाठी धन्यवाद दादा. धन्यवाद धन्यवाद. कॅडबरी पाठवले, सांगते साहेबांना, दाजींना. काय म्हणताय आणखीन? दाजी ड्युटीवर आहेत का ताई? हो, येतील थोड्या वेळात आता. काल सुट्टी होती दाजींना, घरी आहेत, नाही आले आणखीन, थोड्या वेळाने येते. काल सुट्टी होती.